आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमला आहात. महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शाहू फुले आंबेडकर या सर्वांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आयोजित सभेला मी माझे मनोगत व्यक्त करतो. जल जंगल जमिनीचा लढा आमच्या पूर्वजांनी लढला. आमचे पूर्वज कोण होते? या सह्याद्रीच्या कुशीमध्ये राहणारे, गुहांमध्ये राहणारे, किल्ल्यामध्ये नव्हे तर गुहेमध्ये राहणारे आमचे पूर्वज होते. पूर्वजांनी जो इतिहास लिहिला तो इतिहास शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची, आमची आणि सर्वांची आहे, याचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. बांधवांनो, जल जंगल जमिनीचा लढा हा फक्त आदिवासी बांधवांसाठी नव्हता, या भारतातल्या प्रत्येक घटकातील प्रत्येक समाजासाठी हा लढा होता. आणि हा लढा त्यांनी जो चालू ठेवला तो आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. आपल्यावर जे अतिक्रमण होतंय ते दूर करायचंय आणि त्याचा पहिला टप्पा आपण ओलांडला. आम्ही दादांनी जसं सांगितलं की काही विनाश बुद्धीच्या लोकांनी राघोजी भांगरेंच्या अंगावर घोंगडी आणली, ती आपण बघितली. राघोजी भांगरेंच्या जयंतीच्या दिवशी गायब झाली. हा आपला पहिला लढा यशस्वी झाला. अतिक्रमण कुठंतरी थांबलं, हे तुम्हाला आम्हाला मला सर्वांना सांगावं लागेल. मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलं असेल, क्रांतीची ज्योत आपल्याला आपल्या प्रत्येक भागात पोहोचवायची. ज्या काही चळवळी उभ्या राहिल्या त्या चळवळी अशा तशा नाही उभ्या राहिल्या, त्यागातून उभ्या राहिल्या. त्याग कसा उभा राहिला? लोकांनी आपले बलिदान दिलं, त्याची जाणीव म्हणून आपण सर्वजण प्रत्येक वर्षी त्यांच्या जयंती पुण्यतिथी उत्साह साजरा करत असतो आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन पुढे जात असतो, पुढची पिढी घडवत असतो, पुढच्या पिढीला नवा मार्ग दाखवायचा असतो. तो मार्ग दाखवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत. बांधवांनो, आपण बघितलं असेल, 4 दिवसापूर्वी एक मायकल जॅक्सन आला होता. मायकल जॅक्सन इकडून तिकडून फेऱ्या मारत होता आणि लोकांना सांगत होता याव केलं आणि त्याव केलं. बांधवांनो, तो मायकल जॅक्सननं समाजामध्ये भांडणं लावायचं काम केलंय. मला सर्व बहुजन समाजातील बांधवांना सांगायचंय, जो काही राघोजी भांगरेंच्या पुतळ्याची विटंबना झाली त्यावेळेस आम्ही कुठेही पोलीस बांधवांना म्हटलं नाही की या बांधवांवर ॲट्रॉसिटी दाखल करा. आम्ही सर्वांनी सांगितलं की कायद्याची जी तरतूद असेल त्या तरतुदीनुसार गुन्हा दाखल करा. सर्वजण सुशिक्षित आहात, माहितीचा अधिकार काढा, पोलीस स्टेशनला अर्ज द्या, तिथले CCTV check करा. तुमचेही कार्यकर्ते होते, तुम्ही बघू शकले असते की ॲट्रॉसिटी कुणी दाखल करायला लावली. अरे बाबांनो, ते कायद्याच्या चौकटीत जर बसत असेल तर त्यानुसार कारवाई होणार ना. आणि मग हे सर्व होत असताना, आमच्या क्रांतिकारकांवर अन्याय होत असताना, त्यांच्या पुतळ्यांची विटंबना होत असताना समाज रस्त्यावर उतरतो आणि हा बाबा दोन समाजामध्ये भांडणं लावून देतो की यांनी खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली. आम्हाला अपेक्षा होती की समाजाच्या मागं उभं राहील, समाजावर जो अन्याय झालाय त्याच्यावर कुठेतरी समझोता होईल आणि याच्यापासून कुठेतरी मार्ग निघेल. परंतु आग लावायचं काम या मायकल जॅक्सननं केलं, त्याचा परिणाम समाज समाजामध्ये पेटला. काही पाकिट पुरवण्या पाकिटं मिळाली, त्यांनी सुपारी वाजवली आणि दोन समाजामध्ये दरी तयार केली. मला अमितदादांना, वैभव भाऊंना आणि मारुती मेंगळांना सांगावंसं वाटतं, समाजावर जेव्हा जेव्हा अन्याय होईल तुमचे राजकीय झेंडे बाजूला ठेवा, पण या समाजासाठी एकजुटीने तुम्हाला उभं राहावं लागेल आणि ही जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागेल. समाज फार मोठ्या अपेक्षेने तुमच्याकडे बघतोय. बांधवांनो, देवगावला जिथं आपल्या आद्यक्रांतिकारी राघोजी भांगरेची जन्मभूमी आहे, त्या जन्मभूमी मला एक गोष्ट का सांगावीशी वाटते, कारण समाजामध्ये विष पेरण्याचं काम हा मायकल जॅक्सन करतोय, म्हणून याची मला पुन्हा आठवण करून द्यावीशी वाटते. पुतळा बसवायचा की नाही बसवायचा याबाबत जेव्हा देवगावमध्ये मिटिंग ठेवली, ग्रामसभा ठेवली, मी 8 दिवस तिथं बसून होतो पुतळ्यापाशी. माझं एकच काम होतं की मला पुतळा उभा करायचा होता आणि राघोजी भांगरेंचं जे काही स्मारक पूर्ववत होतं तसं बघायचं होतं. मी माझ्या बांधवांना सांगितलं, मी 8 दिवस माझ्या गावी जाणार नाही, मी देवगावला थांबल. अख्ख्या देवगावकरांना माहिती आहे, हा पोपट चौधरी 8 दिवस तिथं बसलेला होता. ते स्मारक पूर्ण करून घेतलं, त्याच दिवशी मी घरी झोपायला गेलो, तोपर्यंत मी तिथंच होतो. बांधवांनो, जेव्हा एक ग्रामसभा होती तेव्हा एक काळ्या काचाची स्विफ्ट गाडी यायची, कोणाची? मायकल जॅक्सनच्या कार्यकर्त्यांची. आणि कार्यकर्त्यांना काय सांगायचे, तुम्ही आमच्या बाजूने बोला, तुमच्या वडीला 2 बोकड, तुम्ही आमच्या गाडीत बसा, तुम्हाला 1 बॉक्स, जो खात नाही त्याला पुलाच्या पलीकडं पनीरची भाजी. अरे किती हा येड्यापणा. इकडे त्या गावातल्या लोकांना मला गोष्ट सांगावीशी वाटते, भावकी भावकीमध्ये भांडणं लावले, देवगावामध्ये 2 तुकडे केले, गावाचे 2 तुकडे करायचा प्रयत्न केला, परंतु तो कदापि यशस्वी होऊन दिला नाही. गावकरी ठाम होते, आमच्या आद्यक्रांतिकारक राघोजी भांगरे हे असे दिसत होते आणि त्यासाठी जो स्मारक बांधला होता तो आमच्या पै पै एक एक रुपया जमा करून बांधला होता. आम्हाला तेच राघोजी भांगरे हवेत, आम्हाला घोंगडीवाले राघोजी भांगरे नको आहेत. आम्हाला गोपीचंद पडळकरांनी तुम्हाला ज्या सूचना दिल्या, तुम्हाला जे पाकिट दिलं, त्या पाकिटातून तुम्ही जी संकल्पना मांडली ती संकल्पना आम्हाला नको आहे. हा जनतेचा संदेश होता, तो या लोकांनी म्हणजे सर्व ग्रामस्थांनी हाणून पाडला आणि पुन्हा ते स्मारक जसंच्या तसं उभं राहिलं. माझे सर्व बांधवांना विनंती आहे, ॲट्रॉसिटीचा मुद्दा दोन समाजामध्ये भांडवल लावण्यासाठी या मायकल जॅक्सननं पाकिट पुढाऱ्यांमार्फत पोहोचवला, परंतु तो उद्देश तसा नव्हता. त्याचा उद्देश एकच होता की जे काही चुकीच्या पद्धतीनं काम चालू होतं, ज्या चुकीच्या पद्धतीनं पुतळा काढून ठेवला होता तो काढला नव्हता, तो जेसीबीनं लोटला होता. त्यांना जर सांगायचं होतं ना आम्ही व्यवस्थित काढून ठेवला होता, दाखवा ना मग व्हिडिओ. यांना समाज एक होऊ द्यायचा नाही, यांची राजकीय पोळी बांधायचे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये बहुजन समाजाला वेगळं करायचं, आदिवासी समाजाला वेगळं करायचं, आपसापसात भांडणे लावून द्यायचे. अरे हा बाबा, तालुका नव्हे राज्य पेटवायची वाट बघत होता की का नाही राज्य पेटलं. मला सांगायचं समाजाला, अरे तू राज्य पेटवायची वाट बघत होतो, मी या बांधवांना सांगणार आहे. आज एका लिंगदेवच्या कुठल्या तरी एका माणसाच्या दोन ह्या बाबांना कानफडीत मारली. आता जशाल तसं उत्तर द्यायला शिका. ह्या मायकल जॅक्सनच्या जास्त झालं, समाजावर अन्याय तर करतो, बांधवांना मारतो, मारलं का पोलिसांना फोन करून सांगतो हा दारू पियेल होता. अरे बाबांनो, ही मायबाप जनता आहे. हरिभक्त परायणाच्या जो कोणी कीर्तनकार बाबा असतो त्याच्याही मताला 1 कोटीची महत्व आहे आणि जो दारुडा असतो त्याच्याही मताला 1 कोटीचं महत्व आहे. एका मतावरून पराभव होऊ शकतो. ही मायबाप जनता आहे, यांची सेवा करण्यासाठी आपण मैदानात आलो आहोत, त्यांची सेवा करा ना. आलाच एखादा दारुडा तर त्याला समजून सांगा, आलाच एखादा वेडा साडा तर त्याच्या पाठीवरून हात फिरवा, का त्याच्या कानामागं मारायची, चुकीचं आहे ना. आणि हे जर आपण आज समाजाला सांगितलं नाही आणि समाजाला जर तुडवलंच बाबा तर महाराष्ट्र पेटेल. आमच्या साहेबाला मारलं, विदर्भातून वेगळे आंदोलन करा, औरंगाबादला निम्मे आंदोलन करा, पक्षापक्षाचे. हा महाराष्ट्र पेटणार नाही. हा महाराष्ट्र शांततेत आहे आणि स्टेजवर बसलेले पुरोगामी विचाराचे लोक आहेत, हे लोक कधीच महाराष्ट्र पेटू देणार नाही, याची सर्वांनी खबरदारी घेतली पाहिजे. या ठिकाणी असंख्य पत्रकार बांधव आले, बऱ्याच पत्रकार बांधवांना देखील माहिती आहे की सत्य परिस्थिती काय आहे. पत्रकार बांधवांना एकच विनंती आहे, हा पुरोगामी विचार आम्ही घेऊन पुढे जात आहोत. असाच्या असा पुरोगामी विचार तुम्ही समाजासमोर आमचा ठेवा. हा सर्व समाज तुमच्याकडे एका वेगळ्या आशेने बघतोय. ह्या समाजाचा भला होतो असताना तुम्ही केंद्रस्थानी आहात आणि केंद्रस्थान बळकट करण्याचं काम हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे माझे सर्व पत्रकार बांधव आहेत, तेही या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचा मी आभार मानतो. पुन्हा एकदा सांगतो, दादांनी केलेल्या आव्हानाला मायकल जॅक्सनने घोंगडी बाजूला केली, त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. घोंगडी बाजूला केली त्याने. आणि यापुढं वैभव भाऊ, अमित दादा आणि मारुती मेंगळ साहेब, तुम्हा सर्वांना विनंती आहे, समाज जेव्हा अडचणीत येईल निम्म्या रात्रीला तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल, हे विसरून चालणार नाही. संयोजकांनी मला जी काही बोलण्याची संधी दिली, मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांना प्रणाम करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.